पुढील बातमी आहे पाटण तालुक्यातील. पाटण तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या चौतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त गौरव यात्रेस उत्साहात सुरुवात करण्यात आली आहे. सात दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सुरुवात चित्ररथ यात्रेने तसेच पालखी रथाने मोठ्या थाटामाटात करण्यात आली आहे. पाटण तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या चौतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे लोकनेत्यांच्या कार्याचे स्मरण तालुक्यातील जनतेने केले. दौलतनगर येथील कारखाना स्थळावरून सुरू झालेला चित्ररथ तसेच पालखी रथ संपूर्ण तालुक्यात मुख्य रस्त्यावरून नेण्यात आला. रथमार्गावरील अनेक गावात तसेच नियोजित स्थळी महिलांनी लोकनेत्यांच्या प्रतिमेला ओवाळत अभिवादन केले. चित्ररथाच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या लोकनेत्यांच्या कार्याचा माहिती फलक हा लोकनेत्यांच्या समाजोपयोगी कार्याची आठवण करून देत होता. स्वतः आमदार Shambhuraj Desai गौरव यात्रा बरोबर होते. एकोणीसशे सदुसष्ट सालचा कोयना परिसरातील भूकंप आजही अंगावर शहारे आणतो. त्यावेळची लोकनेत्यांची कार्यतत्परतेची आजही तालुका आठवण करतो. तसेच शिक्षणाची ईबीसी सवलत, सिंचन प्रकल्प तसेच अनेक मंत्रिपदावर असताना केलेली विकास कामे याला तोड नाही. लोकांनी बहाल केलेला लोकनेते हा पुरस्कार त्यांना सार्थ ठरतो. सलग सप्ताहभर चालणाऱ्या आयोजनात पारायण, कृषी प्रदर्शन असे नियोजन करण्यात आले आहे. नवीन पंचायत समिती भवन येथे सरबत वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेवक अब्दुल गणी चाफेरकर, मनीषा जंगम, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, विविध संस्थांचे संचालक आणि तालुक्यातील जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती.